नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी चकली केलेली आहे आणि ती सुद्धा गोड. हो, बरोबर ऐकले तुम्ही. आतापर्यंत तुम्ही तिखट चकल्या खाल्लेल्या असेल, पण मी आज पाकातली रव्याची एकदम छान आणि मस्त खुसखुशीत रसरशीत अशी चकली केलेली आहे. आता ही पाकातली असली तरी सुद्धा अजिबात चिकट होत नाही. आतपर्यंत एकदम छान आणि मस्त पाक जातो, त्यामुळे चव खूप छान आणि मस्त लागते. किंचितशी जिलेबीसारखी चव लागते आणि जिलेबी तरी आपण गरम गरम खातो, पण ही चकली थंड झाल्यानंतर सुद्धा एकदम छान आणि मस्त लागते. आता मी ही कशी केली, पाक कसा केला हे सर्व डिटेलमध्ये रेसिपी सांगितलेलीच आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघूया आणि चला रेसिपीला सुरुवातही करूया. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. पाकातली रव्याची चकली करण्यासाठी मी या ठिकाणी दोन वाट्या भरून रवा घेतला. वजन सांगायचे झाल्यास अडीचशे ग्रॅम एवढे. आता ज्यात पीठ भिजवत असाल ते घेऊ शकता तुम्ही. मी या ठिकाणी छोटेसे टोपले घेतले आणि घरातल्या एखाद्या वाटीने वगैरे माप घ्यायचे. आता हे जो दोन वाट्या रवा घेतला यापासून जवळपास वीस एक चकल्या होतात आणि हा एकदम बारीक रवा आहे, जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने मी पाव वाटी तेल गरम करून घेतले, चांगले कडकडीत गरम करून घेतले, ते यामध्ये टाकून देते आणि छान असं चमच्याने एकदा मिक्स करते, कारण तेल गरम राहतं, हाताला चटका वगैरे बसू शकतो, म्हणून एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने चांगले चोळून चोळून हे तेल रव्याला लावून घ्यायचे. तेल चांगले चोळून चोळून घेतले मी. आता यामध्ये पाव चमचा मीठ टाकून देते. जरी गोड पदार्थ आहे तरी मीठ टाकायचे, त्यामुळे छान चव येते. अर्धी वाटी आंबट दही घेतली. आता तुम्ही म्हणाल हे काय जिलेबीसारखीच करते, तर किंचित जिलेबीसारखी चव येते, पण सेम टू सेम जिलेबीसारखी लागत नाही, चव मात्र वेगळी येते आणि थंड झाल्यानंतर सुद्धा खूप छान आणि मस्त लागते ही चकली, त्यामुळे नक्की एक वेळा ट्राय करा. आणि आंबट दही घ्यायचं, आंबट नसेल तर थोडंसं एक दोन चमचे शिल्लक घेऊ शकता. दहीसुद्धा चांगलं चोळून घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आणि जास्त घट्ट नाही भिजवायचं, कारण रवा आहे, थोडंसं पाणी शोषून घेतो. हे बघा, असं हे पीठ भिजवून घेतलं. आता किंचित पतलं वाटत असलं तरी पाच दहा मिनटं आपण भिजवण्यासाठी ठेवून देऊ आणि जवळपास पाव वाटी पाणी लागलं. आता हे मी भिजवण्यासाठी ठेवून देते, म्हणजे थोडंसं घट्ट होईल किंचितसं, जास्त घट्टही नाही करायचं आहे आपल्याला आणि जास्त पतलंसुद्धा नाही केलेलं आहे मी. आता हे छान असं झालेलं आहे. यावर आता झाकण ठेवते मी आणि भिजण्यासाठी जवळपास पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवून देते. तोपर्यंत यासाठी पाक तयार करून घेऊ. दोन वाटी रवा घेतलेला होता, तर त्यासाठी मी दोन वाटी साखरेचा पाक तयार करून घेते. रवा अडीचशे ग्रॅम होता, साखर मात्र दोन वाटी घेतली तर त्याचं वजन दोनशे ऐंशी ग्रॅम भरलं. आपण वजनाने सारखं नाही घेतलं तर वाटीने सारखं घेतलेलं आहे. यामध्ये आता एक वाटी पाणी टाकून देते आणि गॅस चालू करून साखर विरघळेपर्यंत फुल गॅस ठेवते.
हे बघा, दोन तीन मिनिटात साखर पूर्ण विरघळली. आता मीडियम गॅसवरती हा पाक तयार करून घेते आणि एक तारी पाक करायचा आहे, म्हणजे जसं आपण जिलेबीला वगैरे करतो त्याप्रमाणे करायचा. मीडियम गॅसवरती जवळपास चार एक मिनिटं मी हा पाक शिजवून घेतला. आता पाक चेक करून बघायचा. तर पाक चेक करण्याच्या आधी उचटणं चमचा वगैरे जिथून पाक हलवण्यासाठी वापरतात ते असं किंचित असं धरायचं पाकात बुडवून आणि नंतर वर करायचं. हे बघा अशा पद्धतीने. आता जे थेंब पडत आहे त्यानंतर थेंब पडत असताना असा किंचित तार तुटतो तेव्हा समजून घ्यायचं की पाक हा जवळपास तयारच झालेला आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये एक थेंब टाकून तोही चेक करून दाखवते. आता थोडा थंड होऊ देऊ आणि गॅस कमी करून घ्यायचा एकदम केव्हाही पाक चेक करत असताना, कारण झालेला असेल तर जास्त कडक होईल तो, नाही तर म्हणून एकदम कमी करून घेतला. आणि बघा एक तारी एकदम छान आणि मस्त असा पाक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून टाकते. त्यामध्ये पाव लिंबाची फोड जी ती पिळून घेते. जवळपास साधारणतः एक अर्धा चमचा असा लिंबाचा रस यात टाकून घेतला. तो मिक्स करून घ्यायचा, म्हणजे साखर घट जो साखरेचा पाक आहे तो घट्ट होत नाही, पतला ना पतलाच राहतो. त्यानंतर यात थोडंसं जायफळ किसून घेते. विलायची पावडरही टाकू शकता तुम्ही. मी दोन विलायच्या फोडून अख्ख्या यात टाकून दिल्या. नंतर एक दोन थेंब पिवळा कलर टाकून देते, म्हणजे छान असा जे आपण चकली करणार आहे त्याला पिवळसर कलर येईल. आता माझ्याकडे हा केकचा जेल कलर होता तो टाकला, तुम्ही पावडर कलरही टाकू शकता किंवा केसरच्या काड्याही टाकू शकता. आणि नाही टाकल्या तरीही छान चव येते, फक्त दिसायला किंचित जो पिवळसर दिसते आपली चकली तिशी पिवळसर दिसणार नाही. आता एकदम छान आणि मस्त आहे पाक तयार झालेला आहे. यावर मी झाकण ठेवून देते आणि बाजूला ठेवून देते, कारण पाकसुद्धा किंचित गरम लागतो आपल्याला यामध्ये चकली टाकताना. पाक तयार झालेला आहे. रवा मुरायला म्हणजे सॉरी भिजायला ठेवलेला होता तोही छान असा भिजलेला आहे. जवळपास दहा ते पंधरा मिनिटात छान असा भिजला जातो तो आणि किंचित घट्ट झालेला आहे. मी आता चांगला मळून मळून घेते याला, एखाद मिनिटभर चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून घेतलं की नंतर चकलीचा जो सोरा आहे त्याला आतमधून तेल लावलं, चकलीची प्लेट लावून घेतली आणि आपण नॉर्मल चकली करायला जसं पीठ लांब लांब करून भरतो तसं भरून घेतलं. आणि आता याला लावून घेतल्यानंतर चकली करून घ्यायची. आता चकली आपण प्लेटवर वगैरे करतो तशी करायची गरज नाहीये, एका ताटामध्ये मी करून घेते. आता हे असं लंब करूनही गोल करून करता येते किंवा आपण नॉर्मली जशी चकली करतो त्या पद्धतीनेही चकली करून घेऊ शकता. आणि एक वेळा जवळपास तीन चार चकल्या करून घेतल्या की त्या तळून घ्यायच्या, नंतर दुसरी चकली करायची. एकदा सर्व चकल्या करून ठेवायच्या नाही. मी आता हे बघा तीन चकल्या करून घेते, त्या तळून घेतल्या की नंतर दुसऱ्या चकल्या करणार आहे. आणि आपण हे बघा अशा पद्धतीने करतो आणि जास्त त्रास होत नाही चकली करताना. छान असे काटे पडतात आणि तळल्यानंतर पाकात गेल्यावर खूप छान आणि मस्त दिसतेही आणि चवही भन्नाट लागते. चकली करत असताना तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं कमी गॅसवर. तेल किंचित गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये चकल्या टाकून द्यायच्या आणि एक वेळा मी फक्त दोन चकल्या तळते.
तेल अति गरम नाही पाहिजे चकली तेलात सोडताना आणि थोडीशी बघा असं वर यायला लागली की नंतर उलटून घ्यायचं एखाद मिनिटानंतर आणि दोन्ही बाजूनी छान असा मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची. आणि मीडियम गॅसवरच तळायची, जास्त फुल गॅसवर नाही तळायची किंवा कमी गॅसवरही नाही तळायची. बघा छान असा कलर आलेला आहे. आपण जसं शंकरपाळ्याला वगैरे तळतो त्याप्रमाणे तळून घ्यायचं मीडियम गॅसवर आणि तसाच कलर येईपर्यंत तळली. आता इथं मी पाक ठेवलेला आहे, झाकून ठेवला होता मुद्दाम गरम राहण्यासाठी. त्यामध्ये तेलातली काढलेली गरम गरम चकली टाकून द्यायची आणि पाकात डुबून द्यायची ती तोपर्यंत. आता ही दुसऱ्या चकल्या तळेपर्यंत ही पाकात राहू द्यायची. आपण जसं जिलेबीला वगैरे करतो त्याप्रमाणेच. हे बघा दुसरी चकली तळली. आता जी पाकातली चकली ती काढून घेते आणि ह्या चकल्यानंतर पाकात टाकून देते. आणि चकली अशी चाळणीत ठेवायची म्हणजे त्याचा एक्स्ट्राचा जो पाक आहे तो निघून येतो. आणि मी याखाली पातेले ठेवते आणि अशी तिरकी ठेवली म्हणजे जास्तीचा पाक निथळून येतो आणि पा जास्त चकली जी ती पाकातली ओली ओली राहत नाही. त्यामुळे थंड झाल्यानंतर सुद्धा खूप छान आणि मस्त लागते या चकल्या. मी चाळणीतल्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि अशी मध्ये वाटी ठेवली होती त्यातला एक्स्ट्राचा पाक निघून येण्यासाठी. सर्वात शेवटी साच्यातलं जे होतं त्याचे रोल करून तळून घेतले. खूप छान आणि मस्त लागते ही चकली, बघू शकता. आता बऱ्याच जणांना आठवत असेल की हे थोडंसं विदर्भातली एक रेसिपी, ती म्हणजे दह्यातली पुरी त्या टाईपची आहे, पण चव खूप छान आणि मस्त लागते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुमच्या मुलांना वेगवेगळे पदार्थ खाण्याची आवड असेल घरच्या लोकांनाही तर असा करून बघा, मस्त लागते. एकदा करून ठेवली तर चार पाच दिवस आरामशीर राहते ही चकली, फ्रीजच्या बाहेर राहते अगदी आणि मस्त लागते. फ्रीजमध्ये ठेवली तर उलटी किंचित कडक होते, फ्रीजच्या बाहेर एकदम छान आणि मस्त राहते. एक वेळा करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जवळच्यांनाही शेअर करा, विशेषतः ज्यांना गोड पदार्थ आवडतात त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा. रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.